या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांचं मानधन सेवा फिटनेस सर्टिफिकेटच्या भरोशावर. सांगलीमध्ये राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त मानवी साखळीवर रॅली संपन्न. सांगली शहर व सांगलीवाडी इथे मराठा जात प्रमाण वितरण शिबिर होणार संपन्न. सीमा भागातील नागरिकांना कन्नड सोबत मराठीतूनही निवडणुकांची माहिती द्यावी, राज्याचे सहाय्यक मुख्य निरीक्षक अधिकारी यांची माहिती. भाजप अठ्ठेचाळीस जागांच्या तयारीत, भाजप प्रदेशाध्यक्ष दानवे यांची माहिती. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील गप्पा मारणारा माणूस, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तुपकर यांचं वक्तव्य. आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. वयाची साठ वर्ष मानधन सेवा पूर्ण केल्यानंतर पुढे अंगणवाडी सेवा सुरू ठेवायची असेल तर जिल्हा शल्य चिकित्सकांचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. या प्रमाणपत्रानंतर त्रेसष्ट वयोमर्यादेपर्यंत सेवा करता येते. तर सांगली जिल्ह्यात दोनशे बारा सेविका साठ वर्ष पूर्ण झालेल्या, त्रेसष्ट वर्ष झालेल्या एकशे अकरा आहेत. त्यामुळे त्यांची नोकरी फिटनेस सर्टिफिकेट्सवर अवलंबून आहे. मात्र आरोग्य तपासणी होऊनही अद्याप सर्टिफिकेट मिळालेलं नाही. त्यामुळे सर्टिफिकेट सादरीकरणास मुदतवाढ मिळण्यासाठी महिला बालकल्याण समितीची सभा झाली. अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नायकवडी, सदस्या संगीता नलावडे, संध्या पाटील, वंदना गायकवाड, कलावती गौरगोंड, रेखा बागेळी, बेबी माळी, सीमा मांगलेकर, शोभा कांबळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिल्पा पाटील व बालविकास प्रकल्प अधिकारी यावेळी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या इस्लामपूर वाळवा मतदारसंघातील ताकारी येथील रहिवासी नागरिकांच्या जमिनी ह्या रेल्वे विस्तारीकरणाच्या कामासाठी जमीन संपादित करण्याकरता रेल्वे प्रशासनाकडून नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. या संदर्भात भूसंपादन दर व अन्य शंकाकुशंका जागेवर जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रशासनासोबत चर्चा केली. Sangli police Ganesh market yard येथे पेट्रोलिंग करत असताना अभिलेखावरील गुन्हेगार विश्वनाथ उर्फ बापू दिलीप काळे वर वयवर्ष सव्वीस राहणार वाल्मिकी आवास योजना हा गुन्हेगार आढळून आला. त्याच्यावर सांगली शहर पोलीस ठाणे येथे गुन्हे करण्यास भटकी टोळी तयार करून वारंवार घरफोडी व चोरी केल्याचे गुन्हे आहेत. सांगली शहर पोलीस ठाणे येथे चारशे एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हेगार विश्वनाथ उर्फ बापू दिलीप काळे याच्यावर सांगली शहर, संजयनगर, मिरज शहर, मिरज ग्रामीण येथे घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत.
मतदान हा प्रत्येक नागरिकाचा हक्क असून लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकानं आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी विजयकुमार काळम पाटील यांनी आज केलं. नवव्या राष्ट्रीय मतदान दिनानिमित्त नियोजित समिती सभागृह इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर त्रिगुण कुलकर्णी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनाज मुल्ला, जिल्हा पुरवठा अधिकारी भानुदास गायकवाड, उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्मिता कुलकर्णी, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यावेळी व्यासपीठावरती उपस्थित होते. लोकसभा व विधानसभा निवडणुका एकत्र होणार या संदर्भात प्रत्येक राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम होता. मात्र चंद्रकांत पाटील यांनी आगामी निवडणुका ह्या वेगवेगळ्याच होणार असल्याचं जाहीर केल्यानं आता संभ्रम दूर झालाय. तर मुंबईतील पत्रकार परिषदेत युतीविषयी बोलताना महसूल मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की अचानक कुठल्याही क्षणी युतीची घोषणा होईल, हे युतीचं वैशिष्ट्य आहे. जालना येथील पत्रकार परिषदेमध्ये दानवे यांनी भाजपच्या तयारीविषयी सांगितलं. यावेळी त्यांनी सांगितलं की त्यांनी दीड महिन्यात राज्याचा दौरा केलाय. राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी सेहेचाळीस लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावरून आढावा घेतला असून रायगड व रत्नागिरी या दोन लोकसभा मतदारसंघाचा तीस जानेवारीला दौरा होईल. पण सध्या भाजपाकडून अठ्ठेचाळीस लोकसभा जागा लढवण्याची तयारी झाली असल्याची माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी दिली. लोकसभा निवडणुकीसह बेळगाव व सीमा भागात नियमानुसार कन्नडसोबत मराठीतूनही निवडणूक प्रक्रियेची माहिती व परिपत्रकं देण्याची कारवाई व्हावी असा आदेश राज्याचे सहाय्यक मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष दीपक दळवी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं निवडणूक प्रक्रियेबाबतची माहिती मराठीतून देण्याची मागणी ऑक्टोबरमध्ये केंद्रीय निवडणूक आयोग व राज्य निवडणूक आयोगाकडे केली होती. बेळगावसह सीमा भागात मोठ्या प्रमाणात मराठी भाषिक आहेत, त्यामुळे मराठी जनतेला आगामी लोकसभा, महापालिका, ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा पंचायत आदी सर्व निवडणुका, मतदार यादी, उमेदवारीचे अर्ज, परिपत्रक आदी अध्यादेश माहिती कन्नडबरोबर मराठीत आणि इंग्रजीतही देण्यात यावी, त्यामुळं यावर तातडीनं कारवाई व्हावी अशी मागणी केली होती. पण त्यावर कोणतंच उत्तर न आल्यानं ॲडव्होकेट महेश बिरजे यांनी माहिती हक्क अधिकाराखाली निवडणूक आयोगाकडे याबाबतीतली विचारणा केली होती.
लोकपाल व लोकायुक्तांच्या नियुक्त्या करण्याच्या मागणीसाठी अण्णा हजारे तीस जानेवारीपासून संत यादव बाबा मंदिरात बेमुदत उपोषण करणार आहेत. या आंदोलनासंदर्भात राळेगण सिद्धी येथील देशातील कार्यकर्त्यांनी बैठक झाली. सभेत अण्णा हजारे म्हणाले की जर आज लोकपालची नियुक्ती झाली असती तर राफेल घोटाळा झाला नसता. लोकपाल कायद्याची अंमलबजावणी न करता मोदी सरकार लोकशाहीत दोन्ही सभागृहांचा व देशातील संवैधानिक संस्थांचा अपमान करत आहे. तर सरकारची सध्याची वाटचाल ही हुकुमशाहीच्या दिशेनं सुरू आहे, अशी टीका ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केली आहे. स्वाभिमानीच्या अठ्ठावीस जानेवारी रोजी होणाऱ्या पुण्यातील मोर्चाबाबत माहिती देताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर यांनी पत्रकार परिषदेत भाजपविरुद्ध तोफ डागली. ते म्हणाले की चंद्रकांत पाटील हा गप्पा मारणारा माणूस आहे. आजपर्यंत त्यांनी केलेल्या घोषणा फक्त बोलाची कडी आणि बोलाचाच भात अशा ठरल्या आहेत. तर भाजप आल्यावर चांगले दिवस येतील असं वाटत असताना ते हिटलर ठरलेत. दोन हजार नऊच्या निवडणुकीत सुळे या देशात दुसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य घेऊन विजयी झाल्या होत्या. जानकर यांनी कपबशीऐवजी कमळचिन्ह घेतलं असतं तर निकाल वेगळा लागला असता असंही बोललं जात आहे. यंदाही पुन्हा बारामती इथं लोकसभा मतदारसंघ इथूनच जानकर लढणार आहेत. मात्र गेल्या पाच वर्षात बरेच बदल झाल्यानं जानकरांची कोंडी वाढली आहे. दोन हजार चौदा साली मोदी लाट होती, पण त्याचबरोबर धनगर आरक्षण व ऊस प्रश्न देखील जानकर व राजू शेट्टी यांनी शरद पवारांविरुद्ध रान उठवलं होतं. त्यामुळे जानकर बारामतीत हिट ठरले असते. पण याही वर्षी लढत सुळे जानकर अशीच होणार आहे. मात्र आता जानकर यांना समाजाचं व पक्षाचं पाठबळ मिळणार का याबाबत कोडं आहे. असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड हरियाणाचे मुख्यमंत्री असताना भूपेंद्र सिंग हुड्डा यांनी पंचकुला भागात नियमबाह्य पद्धतीनं जमिनी दिली होती. दोन हजार पाच साली झालेल्या प्रकरणात सीबीआय चौकशी करत आहे. दरम्यान हुड्डा यांच्या रोहतक येथील घरावरती सीबीआयनं छापा मारला आहे. या कारवाई दरम्यान सीबीआय अधिकाऱ्यांनी कोणताही आत किंवा कोणालाही बाहेर जाऊ दिलं नाही. सीबीआयनं आज दिल्ली व एनसीआर भागामध्ये एकाच वेळी तीस छापे मारले. तर हुड्डा यांच्यावरील आरोपपत्रावरून अधिक माहिती हे छापे टाकत असल्याचं समजत आहे.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.